Show.
Hi Swara, good morning. Good morning.
गमले हे घाल.
घर आहे आपलं,
या पे घाल.
आपलं घर चाललाय बघा.
कोणाला गाड्यानी
स्वराचा आमचा अभ्यास कसा चाललाय हाय का? स्वरा अभ्यास करतीन. हा, सकाळ टायमिंग झालाय. सगळ्यांना गुड मॉर्निंग. बघा मस्तपैकी. हा, हे ज्वारीचं पापड आहे तर हा, तीळ आणि जिरं टाकून केलेलं बघा, घेऊन बघा एकदा. इथं कांदा टाकलाय वाळायला, सुकायला, मसाला बनवायचा आहे. तर उरका की, चहा पाणी द्यायचं का नाही मला तुम्हाला? हा, कधी? हा,
आम्हाला चहा केलेलं भांडी देऊ दे.
काय तुम तुम्ही चहा प्यायला भांडी धुवा आणि मला चहा का देणार उद्या संध्याकाळी?
स्वराला भुका लागलेल्या म्हणून दिलं चहाला.
कारभार कुठे?
बरोबर आहे कपाटात.
कारभार कपाटात आहे का? बर, उरक तू उरकल का आजच्याला? उरका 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 उरका. हा बा, चांगू चालली आहे. हा,
स्वराला आणि मला नाश्त्याला काय त्रास नाही.
नाश्ता तुम्ही फक्त खाण्याचंच बघा, आम्हाला चहाचं बघू नका. आज सोमवार आहे, कळलं का? आज कोणवार आहे? ए ए हो, काय झालं तू आहे का तू? हा, तर रात्री पॅकिंग केलं, रात्र गेली माझी पॅकिंग करण्यात. आता नुसतं पत लावायचं जाई छू फलटण. तर उद्या बी द्यायचं कुरिअर. कुरिअर इकडं भरलेलं अजून आहे बघा. मिरची आहे, मसाला आहे. काय ती ही काय आहे?
P
pin आहे. क्यू I Q.
Q
ही काय आहे?
I S
आणि ही आणि
T U U U
he you I U V म्हणजे असाल नुसतं व्ही.
I V V V
हा, तसं माझं शेण बाळ हुशार झाले आता.
पिलिंग सांग की छायाचं पिलिंग.
छाया स्पेलिंग सांग.
C H H Y A Y A Y A.
Y A Y A. काय छाया या या करते का? Y A Y A C double H A Y A.
C W A Y A.
हा, पप्पा स्पेलिंग सांग.
C O P Q.
काय copy?
Q Q O P.
पप्पाचं पप्पा सांगते. पप्पाचं म्हणजे P A double P Y.
P Y.
बर, मी सांगतो, तुझं सांग आता. D A double T A T R A Y Dattatray.
D A B T A T R A Y. ते ते मला
मन छाया म्हण की तू. बर, तुझं हा स्वराज स्पेलिंग सांग.
S W A R A
हा, आणि आपलं आडनाव काय?
Y D
वावराचं स्पेलिंग सांग.
A E W V I D E Y D दोबावी फलटण सातारा.
W A V A R E E हा, Waware. मुक्काम पोस्ट, तालुका, जिल्हा, हा ताई साहेब, आमचा हा पत्ता आहे. जर स्वरासाठी चॉकलेट पाठवायचे तर पाठवू शकता तुम्ही. आपलं चेष्टा म्हणलं बरं काय. <laughs> ही लगेच बघती बाय तोंडाकडे, जणू का लावलं झालं चालू. पर देखे हा मला एखाद्या उपास आहे आमचा द्याला का?
काय
देवपूजा केली नाही आज, काय नाही. देव माझा पांडुरंग पारूस आहे. काय लागा पाणी घ्या, चला खातो नंतर मी. पार पाणी घ्या स्वरा, ताटली पाणी घे चल. हा थांब दे. माझा देव पारूस ठेवला आहे तुम्ही. हा उपाय ना कोणी केली हा?
मीना मम्मीने तुम्ही
मग देवपूजा करायची काय?
बाकीचं काम नाही.
सोमवार आहे.
हम्म.
बघा माझा पांडुरंग, पांडुरंगाची मूर्ती, गणपतीची मूर्ती पूजायची.
पप्पा मी अगदी
तर झाले बघा पांडुरंगाची माझ्या पूजा. चला चला चला, चहा पाणी, चहा पाणी, चहा.
कुठं फलटणला
काय गटोळ आहे होई, कालच ड्रायव्हर झालाय. चहा घ्या की, मला उपास आहे.
पप्पा हा
चहा चहा चहा, दुधाचा चहा स्पेशल तो काय का?
नको तू देऊ कपाळ भाजल तुला.
बघा बघा, चहा दिलाय मला गुळाचा आहे का नाही? गुळाचा स्पेशल कशाचा आहे ग? साखरच आहे होय. तरी मी म्हणलंच होतं. या चहा प्यायला, चहा प्यायला बोलव की सगळेजण, ताय माय अक्का काकू काकू हा काका बाबा आजोबा सगळ्यांनी या.
चपाया शिंगायचं टमाटो कोकू कोकू हा काका बाजोबा सगळं मामा मम्मी पप मम्मी
मामा मामी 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 <laughs> आहे का ना स्वरा हुशार आहे का ना बागी म्हणती का ना सगळ्यांना या चहा प्यायला.
चपाया
आमची पोरगी म्हणते ती गोंडस निरागस आहे.
भया कुठेतरी एक नंबर आहे.
मम्मा
बस बस बस, थांब, चहा सांडल.
मम्मी.
काय मग करा बघ, चाललं का जेवण? आईला आंब्याच्या फोडीन हिन कैरीन, घरचा आंबा आहे बरं का, म्हणजे आपल्या ह्याचा करा कसला. आणि हे कोणाला?
हा बोला.
हा भले आवडतात पापड आहे का नाही ग? आलो देऊन मी. स्वरा उरकलं का तुझं? पॅकिंग करून झाली बघा आज, म्हणजे पत्त चिकटून झालं, पत्र राहील ते चिकटवायचं हे का असून दे. चला मी आलो माघारी. चला आबाला देऊन यायचं.
ध्यान ठेव इथं. मी कुठलं बरं दुसरं उभा बरं.
काय चाललंय तुमचं? निवांत आहे का? हा पांडुरंगा विठ्ठला केशवा माधवा. आबाच्या आवडीचं पापड आहे इथं उडदाचं. दमाने खावा. पाणी आहे का? चला. स्वरा शाळेत जायचं टायमिंग. स्वरा उर की बाळा ग, साडे दहा वाजली. कर बरी दमान जेव.
जा जा तसं जिरे आणा.
कपडे चांगली येते का? किती आणू जिरी? गावात जिरी नाही परवडत.
आणा तीस पाच रुपयाचे आणा, दहा रुपयाचे आणा.
उरक स्वरा चल. बर कसं काय?
भारी.
स्प्राईट आणली, स्प्राईट बारकी बाटली. तिला काय झालंय? गॅस पकडतोय ना तुझा?
मग काय बस डबारतंय पोट.
काय होतंय? कशामुळं? देऊ का अजून? चालतंय असून द्या. आलोय स्वराला घालून, म्हणलं यावं स्प्राईट घेऊन. ती म्हणली स्प्राईट घेऊन या. जिरी बी आणायची होती. आता पापड करायचं ना शाबूचं, ह्याचं ज्वारीचं, त्याला जिरी लागते. आणि ही मग पापड चालतंय का एवढं कालचं, काल केलं ना पापड ज्वारीचं, मग आज बी करायचं ते. ऑर्डर आहे भरपूर. गहू भिजा घातलं ते बाहेर दोन डबं आज बी घालायचं संध्याकाळी. लय काम आहे हो. आणि मग व्हिडिओ मी काढणार होता. मला ते काल लय रात्री खवाळली येऊ, बारा वाजले मला, बारा साडेबारा वाजले झोपायला का नाही ग?
मग काय
मला लय खवाळली. म्हणजे तुम्ही काय व्हिडिओ काढत नाही हो? चार रुपये मिळतात आपलं युट्यूबमधून खर्च अर्चायला. खाली इथे इथं बस, इथं बस की दोन मिनिट बस इथं अंदर.
का काय मला बाई नको बाई, मला इथलं झालं जेवली त्यामुळे नको बाई मला बस.
हा आज पी तोंड तोंड केलं.
बस झालं बाया, वारच सुटलंय कानात काय गेलं या.
हा नाही नाही रात्री लय माझ्या ताव काढला तो.
मला नको बाय लई.
ताव काढणं चुकीच होत.
मग काय तर सगळे जण म्हणायला लागले की तुमचे व्हिडिओ आता येत नाही तर का म्हण व्हिडिओ येईना तर या.
हा
आणि ह्याच्या आधी व्हिडिओ येईना तर बिचारा रुसून बसायचा.
व्हिडिओ टाकायचं <laughs> नाही, मी आता काढणार, मी काढणार बिंदास व्हिडिओ काढणार आता.
आणि आता टाइम आहे का हे असून काढणार ते व्हिडिओ. काहीतरी गेलंय कानात माझ्या.
आणि ते दुसरा चॅनल चालू करतो, चालता बोलता मराठी न्यूज चॅनल.
हो
चला असू द्या, घरी बसून टाकतो बातम्या त्याला, लाडक्या बहिणीच्या, वारकरी संप्रदाय सगळं सगळं टाकतो, जमल असं टाकतो घरी बसून, आहे का नाही?
वार
तुमच्या पण चांगल्या बातम्या पोहोचवण्याचा प्रयत्न करतो, घेण्याजोगं त्यातनं प्रयत्न करतो, तुम्हाला देण्याजोगं प्रयत्न करतो, आहे का नाही ग?
एवढ्या मेहनतीनं उभा केलं आणि त्यासाठी आता कशाला खचून जायचंय.
खचून जायचं नाही. काय झालंय माहिती आहे का? खरंच ती म्हणती ती बरोबर आहे. एवढं साम्राज्य खरंच हवं. ती दोन चॅनल ओनली बंड्या चॅनल मी रडलो होतो,
मोनोटाईज करायचं एवढं सोपं नाही.
रडलो होतो कारण मला व्हिडिओ काढून देत नव्हती, व्हिडिओमध्ये येत नव्हती.
पण नाही आता ती म्हणते आपण दोघं तर आपण दोघं.
मग काय,
चार रुपये चालू आहेत म्हणती, कशाला बंद होता या बल दोन महिन्यांनी पगार निघून द्या ती म्हणती, पण चालू ठेवा.
त्याच्यावर तर आपलं सगळं आहे ना.
आता तुम्ही जर व्हिडिओ टाकत नाही तर तीन चार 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 महिना तुमचं जातं या पेमेंट. मग मग ती म्हणते दोन महिने निघून द्या ना खर्चायला.
हम्म एवढं एक लाख सबस्क्राईब झालं की एका लाखात दहा हजार जर सबस्क्राईब वाल्याने बघितलं तरी आपलं लाखाचं झालं.
बघत नाही ती व्हिडिओ म्हणून मुळी देत नाही ग व्हिडिओ.
बघतील
ताईसाहेब आमचं बघतच नाही त्या. आणि तुम्हाला सांगतो युट्यूबचं पेमेंट निघतं पण तीन महिन्यात निघतं, कधी चार महिन्यात निघतं, निघतं मला पेमेंट आता. आणि पहिल्या स्टार्टला निघलं बरं का, महिन्या महिन्यात निघायचं आठ हजार, कधी दहा हजार, कधी बारा हजार असं बी काढलेलं आहे. पण आता आहे का नाही मी सांगून तुम्हाला सांगणार. आता मी पेमेंट आता जवळजवळ मला तीन महिने पेमेंट नाही आलं माझ्याकडे, तसं चार्ट बी अजून दोन महिने मला पेमेंट येत नाही. जर ही महिना मी कसून जर सराव केला का नाही तर पुढल्या महिन्यात मला एकवीस एक बावीस तारखेला पगार येईल आहे का नाही ग शंभर डॉलरचा.
तुम्हाला काय झाले
काय
मानाला असं करता हळूच हो का, बघाय बी ना अवघडली मान शिलाकलंय शिलाकलंय.
<laughs> नाही ग, अजून दुखतंय थोडं दुख. <clears throat> तर आपल्या महिन्याला पगार किती निघतो? पहिला पहिला किती?
महिन्याला निघतच नाही. पहिला निघायचं की आठ दहा बारा बारा पर्यंत जात होत की महिन्याच्या महिन्याला. पण आता व्हिडिओच टाकत नाही तुम्ही तर.
हा आता टाकणार व्हिडिओ, दोन्ही चॅनल टाकतो आणि दोन्ही चॅनल मिळून एका महिन्याला काढतो, बघ काढतोय का नाही पुढल्या महिन्यापासून तुमच्या पण.
हा
औ
तुम्हाला
असतील घरात चालतंय मग त्या बघू. चालता बोलता चॅनल मी चालू करतो. वारकरी आपण संप्रदाय त्यातलं वारीला गेलेलो व्हिडिओ टाकला ना, आणि ती डिलीट केल्यामुळं खरं वाईट वाटतंय बरं का, लय वाईट वाटतंय मला. तर आता इथं त्याला व्हिडिओ टाकतो मी, तुम्हाला घेण्याजोग त्यातनी काहीतरी टाकतो बातमी चॅनलला.
हा चला आम्हाला शाबूच खरं ते पापड बनवायचे ज्वारीचं.
आणि हां
कालचं काय तर घातलं ते वाळ्या दाखवा की त्यांना.
काय लागाश करते तू ग? हा पिऊन बी दे ना, खेच आहे का? धर पी, धर धर थोडं पी.
नको बाय बायला. हो लय झालं, चला वारं सुटले अजून.
काय लागा चालतंय ह्या गोष्टीला. हा व्हिडिओ इथंच थांबवतो हे का नाही.
बाय.
बाय सगळ्यांना,
कसा वाटला व्हिडिओ ते बी सांगा.
कमेंट करून सांगा.
हा
आणि खरंच युट्यूबचं पेमेंट निघतं, <laughs> प्रस्थान द्या.
प्रोत्साहन द्या.